ज्योती, तू मला लय आवडतीस. बाकीच्या पुरींच्या गालावर खळी पडत असेल, पण आहे ना तुझ्या गालावरचा खड्डाच मला लय आवडतो बघ. तू जेव्हा बघतीस ना माझ्याकडं, तेव्हा तू नवरीच्या रूपात शालू नेसलेली दिसतीस तू. माझं तुझ्यावर लय प्रेम आहे. मला असं वाटतं तू आमच्या घरची सून व्हावीस. तुला पण तसं वाटत असेल तर शाळेच्या मागे येऊन भेट, आणि जर नसेल वाटत तर चिठ्ठी फाडून टाक. ज्योती, तुला कंपास पाहिजे होती ना? धर.
बरं, आणि इकडे.
पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा.